नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक सुरेख रचना सादर करत आहे. कवयित्री आहेत शब्दकळी विजया आणि कवितेचं शीर्षक आहे ती. अनेकदा समोर येते, दार ठोठावत राहते. जो तिला प्रवेश देतो त्यांचीच कदर तीही करते. ज्यांना ओळखता येते त्यांनाच ती भेटते. ज्यांना ओळखता नाही येत त्यांच्या हातून ती निसटते. ज्यांना ओळखता नाही येत त्यांच्या हातून ती निसटते. नाव तिचं छोटेच, काम मात्र मोठे. आयुष्य अनेकांचे बदलून ती टाकते. असते ती सगळ्यांसाठी, दिसते मात्र वेगवेगळी. कधी चंदेरी, कधी सोनेरी, कधी भासते करडी काळी. कधी घ्यावी लागते घासून पुसून, कधी चमचम चमकते सहजच स्वतःहून, कधी चमचम चमकते सहजच स्वतःहून. कोणी तिला संधी म्हणती, कोणाला वाटते अडचण ती. कोणी तिला संधी म्हणती, कोणाला वाटते अडचण ती. सतत नव्या रूपात ती येते आयुष्यात फिरून फिरून. जे स्वीकारतात मनापासूनी त्यांनाच देते भरभरुनी. करतात तिरस्कार कोणी, निघून जाते रुसुनी. कोणी करतात तिचे सोने, कोणी बोलतात उणे दुणे. प्रत्येकाला असते तिचे सांगणे, पहा जगाकडे सतत नव्याने. कधी येते निघून जाते, पत्ता तिचा लागत नाही. दृष्टिकोन बदलल्याशिवाय यशाचे रहस्य ती सांगत नाही. दृष्टिकोन बदलल्याशिवाय यशाचे रहस्य ती सांगत नाही. धन्यवाद. कवयित्री आहेत शब्दकळी विजया आणि सादर करती आरती गुप्ते.